मनोज जरांगे खोटारडा माणूस, रोज पलटी मारतो, त्याच्या अनेक गुप्त बैठका, अजय महाराज बारसकरांचे गंभीर आरोप. मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षणामधील लढाईमधील महत्त्वाचे सदस्य असलेले अजय महाराज बारसकर यांनी जरांगेंवर तुफान हल्लाबोल केला आहे. मनोज जरांगे हे रोज पलटी मारतात, रोज खोटं बोलतात असा आरोप बारसकर यांनी केला आहे. अजय बारसकर यांनी आज मुंबईत पत्रकार परिषद घेऊन जरांगे पाटलांवर घणाघाती टीका केली. मी गेल्या अनेक वर्षांपासून मराठा समाजाच्या आरक्षणासाठी लढत आहे. मधल्या काळात अंतरवालीत घटना घडली आणि मी आंदोलन लढ्यात पुन्हा सहभागी झालो. मराठवाड्यात ओबीसी नोंदीसाठी देखील मी अनेक वर्षांपासून काम करतोय. त्यामुळे मनोज जरांगे पाटील याच्यासोबत कृतीत सहभागी झालो. मी यापूर्वी कधीच माध्यमांसमोर आलो नाही. मी जरांगे यांना पाटील म्हणणार नाही, कारण जरांगेकडे पाटील पदासाठी काही नाही. तो हेकेखोर आहे, कोणत्याही शब्दावर अडून राहतो. आमचा समाज खूप भोळा आहे. मी यापूर्वी सामाजिक विभागासोबत जरांगे यांना मसुदा समजवायचो. यापूर्वी त्यांनी मी सगळं सांगत असताना महाराज साक्षी आहे असं ते सांगत होते. मी जरांगेच्या प्रत्येक कृतीला साक्षी आहे. मी प्रसिद्धीसाठी किंवा पैशासाठी आरोप करतोय असं बिलकुल नाही. मी कीर्तनाचेही पैसे घेत नाही. आत्ताच हे का झालं? तर काही दिवसांपासून माझ्या मनात एक खदखद आहे, ते मला व्यक्त करायची आहे. मला अनेक फोन येत आहेत की गोळ्या घालून मारू. माझं काम सत्य आहे आणि ते सांगणं आहे. जरांगे यांनी तुकाराम महाराजांचा अपमान केला, तो मी सहन करणार नाही. जरांगे यांना लोक पाणी प्या म्हणत होते, तेव्हा मी त्यांना पाणी पाजायला गेलो. मात्र तेव्हा त्यांना वाटलं माझ्या हातून पाणी प्यायल्याने मी मोठा होईन, म्हणून ते पाणी प्यायले नाहीत. मला तिथे तो म्हणाला की संत फिंत गेले खड्ड्यात. तिथून माझा वाद सुरू झाला. जरांगेंची मुलगी म्हणते माझ्या बापाच्या देव पाया पडेल. इतका अहंकार मुलांमध्ये आहे. सांगा, हा देवापेक्षा मोठा आहे का? हा माझ्यावर आरोप करतो सरकार आणि भुजबळ यांचा माणूस. माझा आणि कोणाचा संबंध नाही. आरक्षण संबंध याने सांगतो. आजपर्यंत एकही पत्र सरकारला याने स्वतः दिलं नाही. रोज पलटी मारतो. सगळ्या मीटिंग कॅमेऱ्यावर करतो. याला घोडा लावतो, त्याला घोडा लावतो म्हणतो. 23 डिसेंबरला गुप्त मीटिंग काहींसोबत त्यांनी केली. मी साक्षी आहे. रांजणगाव गणपती येथे उच्चपदस्थ अधिकारी याच्यासोबत गुप्त मीटिंग केली. लोणावळा वाशी येथे हा समाजाला वगळून मीटिंग केली. वाशी आंदोलन इथवर मी आंदोलक म्हणून सहभागी होतो. मात्र त्याच्या मीटिंगमुळे मला आक्षेप होता. जरांगेला काडीची अक्कल नाही. 15 मिनिटात शासन निर्णय आणि अधिसूचना द्या म्हणे. अर्धवट ज्ञान बेकार असतं असं म्हणतो. पण स्वतःचं काय? सगळ्या अधिकारी यांच्यासोबत हा मीटिंग घेत होता.
जरांगे यांचा हेकेखोरपणा हा मी अनुभवला.
हा असा शब्द घाला, तो तसा शब्द घाला, हे असंच झालं पाहिजे, आत्ताच झालं पाहिजे, तसंच करा, असंच करा. आम्ही इतके परेशान झालो आणि मग आम्हाला सुधारणाच काही, काय करावं आणि काय नाही करावं. मुळात आपण आपल्यासमोर मला अजून एक बाजू ठेवायची की मी ही पत्रकार परिषद कशासाठी घेतो, मी जरांगेवर का आक्षेप घेतो, का बरं मला काय माझा प्रसिद्धीसाठी हव्यास आहे का, तर ही काय प्रसिद्धी आहे का? ह्याच्यामध्ये ट्रोलिंग होतं, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. जर एखाद्या भूमिकेवर आपण आणि बहुमताने समाज एका बाजूला आहे आणि त्या विचारावर जर आपण खंडन केलं तर समाज त्या ठिकाणी, कारण तो भोळा समाज आहे, आमचा मराठा समाज फार मायाळू आहे, फार भोळा समाज आहे, फार गोड समाज आहे. म्हणजे कोणी असं म्हणणार नाही की हा माणूस कोणतरी आला आणि इथं आला आणि बसला. मग समाजामध्ये दुसरा प्रश्न असा तयार होतो, आक्षेप माझ्यावर असा येतो की हा माणूस प्रसिद्धीसाठी करतो का, तर बिलकुल नाही. आम्हाला कायम हार आमच्या गळ्यामध्ये येतं. आम्हाला तुकोबारायांनी भरपूर दिलेलं आहे, भरपूर आईवडिलांनी तुकोबारायांनी आम्हाला भरपूर दिलं. प्रसिद्धीचा हव्यास नाही, पैशाचा हव्यास नाही. माझ्या परिसरामध्ये बऱ्याच लोकांनी माझ्यावर टीका केली की हे पाकिटं घेऊन, सरकारचं पाकिट घेऊन इथं आले असतील, तर बिलकुल नाही. माझ्या परिसरात विचारा, मी कीर्तनाचे पैसे घेत नाही, उलट देतो. अजून माझ्यावर काही वेगवेगळ्या प्रकारचे आक्षेप त्या ठिकाणी त्यांनी नोंदवले, त्याचं पुढे मी निराकरण करीन. दुसरा माझा आक्षेप आहे की या जरांगे काय आक्षेप आहे माझा, माझा काय भाऊबंद नाही, माझं काय नुकसान केलेलं नाही, तरी काही नाही. आक्षेप का की याला शेजारी खुसमस करे लोक लागतील, हांजी हांजी करणारे लोक लागतील. जरांगे मला इकडं पूर्व दिशा, ती इकडंच पूर्व दिशा, असे लोक लागतील. आणि आमच्या कीर्तनकारांनी याच्यात कळस केला. कीर्तन हे परिवर्तनाचं साधन आहे, कीर्ती मानवाची गाऊ नये असे तुकोबारायांनी सांगितलं. आणि आमचे लाळ खोटे कीर्तनकार, लाज वाटायला पाहिजे असे कीर्तनकार त्या अंतरावली सराटीत जातात आणि तिथं जाऊन म्हणतात आता देहू आळंदीला जायची गरज नाही, अंतरावली सराटी हेच आपलं देहू आणि हीच आपली आळंदी, इठल इठल. अरे ही पद्धत आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.